नमस्कार, aapla vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज मस्त व्लॉग करतोय कारण आम्ही सांगलीतून निघालेलो आहोत आमच्या कुळदैवताच्या दर्शनाला, म्हणजेच गोव्यामध्ये. कसलं भारी आहे ना, गोव्यामध्ये आमची कुळदैवत आहे, म्हणजे काय एक नंबर. मयेमध्ये आम्ही चाललोय आणि आता वाटेत इतकं जबरदस्त जंगल आणि जंगलातली वाट कमाल. च्या गाण्याच्या भेंड्या चालू आहेत आणि आमच्यावरती ग आलंय आणि आता मी तुमच्या सगळ्यांसाठी गाणं म्हणून दाखवतोय एक. ग ग रे ग ग रे ग रे ग म ग रे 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 सा रे रे सा नि सा नि ग ग ग रे ग ग रे ग म प नि ध नि ध नि ध प म ग रे म ग. यानंतर ट्रिपचं कारण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आमची कुळदैवता मयेमध्ये आहे, म्हापशातल्या केळबाई. तिचं आम्ही सगळ्या कुटुंबाने दर्शन घेतलं. खूप सुंदर जुनं मंदिर आहे, ती ग्रामदेवतासुद्धा आहे मये गावची, त्यामुळं अप्रतिम असं दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही एक दिवस स्टे केला Gratitude Stays Resort आणि तिथून आम्ही आलो सावंतवाडीला, जे अगदी जवळ आहे कुडाळपासून. आणि तिथे आम्ही एक्सप्लोअर केला सावंतवाडीचा पॅलेस. भोसलेंचा हा सावंतवाडीचा पॅलेस अक्षरशः तुमच्या डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य इथे तुम्हाला पाहायला मिळतं. समोरच सावंतवाडीचा प्रसिद्ध तलाव आहे आणि त्या काळच्या राजांचा, संस्थानिकांचा हा पूर्ण असा एरिया पाहिल्यानंतर खरंच खूप म्हणतात ना, मन भरून येतं. सावंतवाडी शहर खरंच प्रेमात पडावं इतकं सुंदर आणि निसर्गाने नटलेलं आहे. आणि तिथे पोटात आता काहीतरी गेलं पाहिजे ना, सो आम्हाला सगळ्यात भारी ऑप्शन रिकमेंड केला गेला साधले मेस. घरगुती सात्विक जेवण तिथे अनेक वर्षापासून तिथे मिळतं आहे. तर आम्ही सुद्धा गेलो. जेवण अतिशय घरातलं, जसं आपण खातो ऑथेंटिक कोकणी चव असणारं जेवण तिथे खायला मिळालं आणि मस्त आम्ही त्याच्यावरती ताव मारला. काय सांगू तुम्हाला, मज्जा आली. आणि हे सात्विक जेवण आहे ज्यामध्ये तुम्हाला पदार्थ पण तितकेच सात्विक दिसतील. चपाती, आमटी, I think हे आळूचं फतफद आहे, ही कशाची तरी भाजी आहे, लोणचं, कोशिंबीर आणि ताक.
आणि मला जर चव विचारशील तर अप्रतिम.
आणि ही आमची कलाकार ते खाताना, हा माझा भाऊ मातोश्री, आणि तिकडे आमच्या मुलींसाठी व्यवस्था चालू आहे. त्या सध्या त्यांचं खाणं चालू आहे, मग नंतर त्या जेवतील. चला सुरू करूया. तिथून प्रणिताच्या म्हणजे माझ्या मिसेसच्या काकांच्या घरी डॉक्टर क्रांतिकर यांच्या फार्म हाऊसवर गेलो. सावंतवाडीमध्येच थोडंसं अंतरावरती आहे ते. अतिशय सुंदर आंब्याची बाग आणि बाजूला त्यांचं फार्म हाऊस, लय भारी आहे. त्यानंतर आम्ही तसंच सावंतवाडीतून निघालो रेडी गणपतीच्या दर्शनासाठी आणि संध्याकाळच्या वेळेला हे अप्रतिम दृश्य आमच्या नजरेला पडलं. गणपती बाप्पांचं दर्शनसुद्धा मनोरम्य झालं आणि खरं तर सगळंच ट्रीप अशी वाटत होती ना की किती छान आणि निवांत झाली आहे. मग ते बाप्पांचं दर्शन केल्यावर कळलं की बाप्पांची सोबत असली की सगळं कसं चांगलंच होतं, नाही का? गणपती बाप्पा मोरया. हे सागरेश्वराचं मंदिर आहे, जिथे त्याच्या एक्झॅक्टली मागे समुद्र आहे. मुळात हे मंदिर इतकं शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी आहे आणि मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यावर पण तेवढंच प्रसन्न वाटतं आणि बाहेर सुद्धा त्याचा इतका सुंदर निसर्ग आणि त्याच्या मागे समुद्र जो आपण आता एक्सप्लोर करायला चाललो. कोकणातल्या मंदिरांचा खरंच नाद करायचा नाही. कोकणात सगळ्यात जास्त आकर्षण मला मंदिरांचं आहे, कारण मंदिरं ज्या पद्धतीने इथं जपलेली आहेत, वास्तूमध्ये आल्यानंतरच तुम्हाला तिची एक वेगळी जाणीव व्हायला लागते. वैविध्यपूर्ण धार्मिकता, आध्यात्मिक तिथला फील असेल, तिथले व्हायब्रेशन्स असेल, तुम्हाला आकर्षण करायला भाग पाडतात. आणि ज्या पद्धतीच्या जुन्या बांधकामात ही मंदिरं आहेत आणि जशीच्या तशी अजून जपली आहेत, खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यामुळं लय भारी वाटतं हे. ही आमची प्रवासाची सोबती, खऱ्या अर्थानं फॅमिली कार वॅगनार.
वेंगुर्ल्याचा हा समुद्र किनारा आहे जिथे आत्ता मी आलोय आणि खरं सांगतो तुम्हाला इतकं अप्रतिम वाटतंय, म्हणजे असा असा तांबूस कलर झालाय सध्या वातावरणामध्ये, कारण नुकताच सूर्य मावळलाय आणि हा शांत समुद्र किनारा, जिकडे नजर फिरेल तिकडे पूर्ण समुद्र आणि आभाळाचा कलर म्हणजे आकाशाचा कलर पण तुम्ही बघाल तर असा तांबूस आणि थोडासा निळा. म्हणजे कोकण शब्दात सांगणं म्हणजे माझ्यासाठी शब्दच नाही आहेत माझ्याकडे, किंवा भावना सुद्धा मी सांगू शकत नाही माझ्या काय आहेत. ऍक्च्युली निशब्द झालोय मी, इतकं भारी वाटतं. डोळ्याचं पारणं फेडणारा हा समुद्र किनारा, काय त्याला बोलावं. आणि हे सगळे आमचे मेंबर्स इथे एन्जॉय करतायत आमचे सगळे. ही चालू आहे आमची मस्त ट्रिप. तसा हा वेंगुर्ल्याचा बीच मला वाटतं अतिशय सुंदर आहे, घाण नाही काय नाही, स्वच्छ पांढरी शुभ्र रेती आहे. सगळ्यात महत्त्वाचं की इथे लोकसुद्धा सध्या मे बी मी फेब्रुवारी महिन्यात आहे म्हणून कदाचित कमी असेल, तितकीशी गर्दी असावी असं वाटत नाही. मोठा बीच आहे आणि तिकडे तुम्हाला समोर डोंगर रांगा आणि खळाळता समुद्र दिसतोय. भारी ना?
सध्या आम्ही आलोय परुळेमध्ये, जे समुद्रकिनाऱ्याला लागून असणारं गाव आहे आणि कुडाळपासून एक वीस बावीस किलोमीटर आतमध्ये, पण पूर्ण समुद्रकिनारा आहे आजूबाजूला, अतिशय अप्रतिम. आणि मी जिथे राहतोय, म्हणजे आम्ही सगळे जी फॅमिली पूर्ण राहतोय, ते आहे ग्रॅटिट्यूड रिसॉर्ट. मी तुम्हाला दाखवणारच आहे की कसं आहे हे एकंदरीत ग्रॅटिट्यूड रिसॉर्ट. पण निसर्गाने वेढलेलं, निसर्ग सौंदर्याने नटलेलं आणि त्याचबरोबर अतिशय सुंदर अशा रूम्स आहेत, व्यवस्था आहे, इथलं किचन आहे, जेवण पण ऑथेंटिक कोकणी फूड तुम्हाला इथं खायला मिळणार. एकंदरीत व्हेज नॉनव्हेज खवय्यांसाठी राहण्यासाठी, खाण्यासाठी आणि जवळपास असणारा समुद्रकिनारा प्लस कोकणचा हा निसर्ग सौंदर्य एक्सप्लोअर करण्यासाठी Gratitude Resort Parule हे अप्रतिम ठिकाण आहे. आणि हे काहीही असं नाही का की तुम्हाला काहीतरी उगाच सांगायचं म्हणून सांगतो, जेन्युइनली मी याच्या आधीसुद्धा एकदा आलोय, आता तर त्यांनी इतकं अप्रतिम डेव्हलप केलं आहे. नक्की भेट द्या या ठिकाणाला, Gratitude Resort, Gratitude Stays Resort Parule. गुगलवर टाकलं की तुम्हाला मिळून जाईल.
सकाळची वेळ आहे, मस्त सूर्य आलाय आणि आम्ही भोगवे बीचवर आहोत. माझ्या मागे नजारा तुम्ही बघतायच, तुम्हाला पूर्ण बीच दाखवेनच मी. अप्रतिम स्वच्छ आणि निवांत बीच आहे परुळेमधला आणि फार भारी वाटतं इथं आल्यानंतर. मुळातच समुद्रकिनारी आल्यावर छान वाटतंच, पण इथला क्लिनलीनेस म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन केलाय. कचरा बिचरा, पाण्याच्या बाटल्या खूप रेअरली दिसतात, ते फार महत्त्वाचं आहे. आणि बीच सुद्धा तितकाच सुंदर आहे. माझ्या मागे शांत निवांत समुद्रकिनारा आहे आणि सध्या गर्दी नाही आहे, पण बऱ्यापैकी लोक असतात इकडे.
इथे फक्त शांत निवांत बसायला किंवा चिल करायला तुम्ही येऊ शकता. वॉटर स्पोर्ट्स वगैरे इथे एवढे जास्त नाही आहेत, बट स्टील समुद्रकिनारा एन्जॉय करायला, शांत समुद्राकडे पाहत निवांत बसायला आणि मागे सुद्धा इतकं सुंदर असे नारळाची झाडं आणि तिथे सुद्धा फिरायला ट्रॅक आहे असा पूर्ण, तर त्या ट्रॅकवरती तुम्ही फिरू शकता आणि हा समुद्रकिनाऱ्याचा आनंद सुद्धा घेऊ शकता. चला, इथे असे खडक म्हणू शकतो, दगड, रॉक्स जे आहेत ते पण आहेत. त्याच्यावरती पण फोटो सेशन एक नंबर होऊ शकतं. तर मला व्हिज्युअली हे खूप भारी दिसतंय, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला किती बेटर दिसतंय माहिती नाही. आणि इथे हा समुद्रकिनारा, समुद्र सुद्धा सध्या म्हणजे पूर्ण शांत दिसतोय, निवांत. ही आमची फॅमिली इकडे धिंगाणा करायला लागली आहे. आमच्या बारके लोकांचे फोटो सेशन चालू आहे आणि मस्त मस्त एन्जॉय करत सगळे नाचतात दिसतात. आणि इकडे हा समुद्राचा किनारा आणि हा अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य, समुद्र.
कोकणात ड्राईव्ह करायची मजा, हा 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 नादखुळा. वळणा वळणाचे रस्ते आणि ते असे एकदम आखूड रस्ते ज्याच्यावरती तुम्हाला स्किलशिवाय ड्राईव्ह करणं शक्यच नाही. आणि या चिंचोळी वाटेतून आम्ही चाललेलो आहोत सुनामी आयसलंड, बहुतेक सुनामीमुळे तयार झालेला असावा. आणि आता तिकडे चाललो आहे आणि तिथून I think boating करून आम्हाला पॅराग्लायडिंग किंवा वॉटर स्पोर्ट्ससाठी जावं लागणार आहे. बट त्याच्या आधी हे जे काय हे जे काय दृश्य आहे, हा हा जसं म्हटलं कोकणात फिरताना डेस्टिनेशनपेक्षा वाटेतल्याच गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण तेच खूप सुंदर असतं. आणि या चिंचोळी वाटेतून अतिशय अप्रतिम असा हा सुनामी आयसलंड आता आलेला आहे. मगाशी आम्ही समोर तिकडे लांब दूर देशी दिसतोय, तिकडे भोगवे बीचवर होतो. आणि हा काय भारी किनारा यार, जबरदस्त, कमाल. माझ्याकडे शब्द नाही येत आता, हे इतकं सुंदर आहे ना खरंच.
आम्ही सुनामी आयसलँडसाठी चाललोय, तिकडे समोर आहे. आणि हे सगळे वाटसरू आहेत माझ्याबरोबर, वाटसरू वाट बघायला लागलेत. आणि माझी बायको एवढं टॅलेंट आहे तिच्याकडे, बोटीला हात करून बोलाव असं ती म्हणते. काय सांगायचं, अत्यंत अं, मुत्सदी पद्धतीने माझा भाऊ बसला बघा, याच्यावर फोकस करतोय मी, जणू काय इथला स्पाय असल्यासारखं. आणि हा तो किनारा समोर हा दिसतोय तो आयसलँड आहे, आयलंड काय म्हणतात त्या आयलंड I think. इथे जायचंय आणि इथे जायला एकच वाट आहे फक्त, समुद्र किनाऱ्याच्या मार्गे. अशा अप्रतिम वाटेमधून गेल्यानंतर किल्ले निवतीचा हा गोल्डन रॉक बीच सॉरी जो आहे तो येणार आहे आता. गोल्डन रॉक, त्याला गोल्डन रॉक का म्हणतात आपण तिकडे गेल्यावर बघूयात. किल्ले निवतीचा हा गोल्डन बीच आहे. गोल्डन बीच यासाठी म्हणतात की माझ्या मागे जो पूर्ण रॉक आहे, गोल्डन गोल्डन कलर नाही आहे, बट स्टील हा जो पूर्ण दगड आहे तो जेव्हा सूर्यप्रकाशात त्याच्यावरती सूर्यकिरण पडतात तेव्हा तो पूर्ण असा सोनेरी रंगाने उजळून निघतो, म्हणून त्याला गोल्डन बीच म्हणतात. एकदम कमी एरियामध्ये असणारा हा स्पॉट आहे आणि खूप सध्या खूप फेमस होतोय, बट गर्दी नाही आहे जास्त. समुद्रकिनारा एकदम शांत निवांत आहे आणि एन्जॉय करण्यासारखा आहे. खूप लिमिटेड बीच आहे, तुम्ही बघितलं ना, एवढासाच बीच आहे, अगदी प्रायव्हेट असल्यासारखा बीच आहे हा, जास्त नाही आहे मोठा. आणि इकडे तुम्हाला मोठी खडकं दिसतात, मागे बीच, बीच एक्सप्लोर करूच आपण, नक्की भेट द्या. आणि हे सगळं परुळेच्या आसपास आहे. नंतर आम्ही परतीचा प्रवास केला फोंडा घाटामार्गे, राधानगरी मार्गे कोल्हापूर. या व्हिडिओमध्ये असणाऱ्या सगळ्या डिटेल्सची, रूटची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.